सगळं झालं. विनोद, काय डिसिजन घे पटापट.
हो. नाही नाही, चढायचं तर आहे.
चल लवकर.
फक्त मी
बोला.
रविदा जमते ना?
हम्म.
रविदा.
हायला मी एकटा जाऊन फायदा नाही, तुम्ही आला पाहिजे.
नाही, ते तुझ्यावर डिपेंड आहे तू किती जातोयस. तुला तुझ्यापेक्षा ट्रिपल टाईम तर आम्हाला लागतोय.
नाही नाही, इथं वर गेल्यावर एक जण वर गेल्यावर सोपं आहे रे.
हम्म.
Good going, good going, keep it up, keep it up, you can do it.
Me do it आहे.
तुम्ही बघा.
तुमचं मला माहित नाही.
अरे एवढं सगळं करत आले म्हणलं तेवढं काय आहे?
इथपर्यंतच यायचं आहे, इथून पुढं दोर आहे. इथे हे नाही रे.
काय?
जय शिवराय मित्रांनो. किल्ले पदरगड. कर्जत खांडस मार्गे भीमाशंकरला जाणाऱ्या पुरातन गणेश घाटावर नजर ठेवण्यासाठी पदरगड किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. पदरगडच्या आजूबाजूचा प्रदेश अतिशय घनदाट जंगलांनी व्यापलेला आहे. महाराष्ट्र सरकारने हा भाग भिमाशंकर अभयारण्य म्हणून घोषित केला आहे. या जंगलात राक्षसी खार म्हणजेच उडणारे खार म्हणजेच शेकरू पाहायला मिळतात. पदरगड कोणी व केव्हा बांधला याची माहिती उपलब्ध नाही. पण औरंगजेबाने पेठचा किल्ला घेण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून आजूबाजूचे जे अनेक किल्ले घेतले त्यावेळी पदरगड टेहळणीसाठी पुन्हा बांधून घेतला. हा किल्ला टेहळणीसाठी बांधण्यात आला होता, त्यामुळे या किल्ल्यावर फारसे अवशेष नाहीत. किल्ल्यावरती बुजलेली पाण्याची टाकी आणि कातळात कोरलेल्या गुहा पाहायला मिळतात. गडावर जाण्याचा मार्ग ठिकठिकाणी तुटल्यामुळे पदरगडवर चढण्यासाठी चिमणी क्लाइम्बिंगचा व प्रस्तरारोहणाचा टप्पा पार करावा लागतो. अडचणीच्या ठिकाणी तेथे असलेल्या झाडांचा आधार घेऊन तो भाग पार करावा लागतो. पदरगडावरून पूर्वेला भीमाशंकरच्या डोंगराची भिंत आडवी पसरलेली दिसते. गडाच्या खाली तुरळक घरांची वस्ती दिसते, तिला पदरगडवाडी या नावाने ओळखतात.
पदरगडावर जाण्यासाठी मुंबईहून कर्जतहून खांडस गावी यावे. खांडस गावातून शिडी घाट, Google घाट आणि गणेश घाट या तीन वाटांनी किल्ला गाठता येतो. पुण्याहून याचे झाल्यास पुण्याहून तळेगाव, चाकण, घोडेगाव मार्गे भीमाशंकरला येऊन पदरगडला जाता येते. गडावर जेवण्याची, पिण्याची पाण्याची सोय नाही, परंतु गडावरील गुहेत राहण्याची सोय होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.